छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा बालपणीचा मित्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा सखा, त्याचं नाव आहे जय हिंद, जय शिवराय. मी हवालदार नारायण सनगर. आज अशा एका महान व्यक्तीच्या समाधीवरती आलेलो आहे. त्या व्यक्तीचं नाव म्हणजे बहिर्जी नाईक. या बहिर्जी नाईकांच्या समाधीवरती आपण आलेलो आहे. ही समाधी आहे सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर तालुका आणि खानापूर तालुक्यामध्ये बानुरगड आहे. त्या बानुरगडावरती आपण आलेलो आहे. आणि ही ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा बालपणीचा मित्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा सखा, त्याचं नाव आहे बहिर्जी नाईक. त्या बहिर्जी नाईकांच्या समाधीवरती आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्यावर ज्या ज्यावेळी संकट आली त्या संकटांचा सामना करण्याचं महान कार्य जर कोणी केलं असेल तर या शूरवीराच्या साह्यानंच छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. ज्यावेळी अफजल खान महाराष्ट्रावर आला, त्या अफजल खानाच्या अंगामध्ये चिलखत वगैरे आहे का नाही हे बघण्याचं महान कार्य सुद्धा बहिर्जी नाईकांनी केलं. तसंच परकीय शत्रूवर स्वारी करत असताना त्यांच्या गोटातील काही खबरी आपल्या मावळ्यांना माहीत व्हाव्या हे सुद्धा सांगण्याचं महान कार्य जर कोणी केलं असेल तर या शूरवीर बहिर्जी नाईकाने केलेलं आहे. ही समाधी ही खितपत पडलेली आहे. बाणूरगड किल्ला, या किल्ल्यावरती समाधी आहे, उघड्यावरती समाधी आहे, आपण पाहू शकता. हिंदवी स्वराज्य जे उभा केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलं, पण उभा करत असताना आपल्या मावळ्यांचं कार्य हे विसरून चालणार नाही, कारण आपल्या मावळ्याने आपल्या जीवाची बाजी लावून हिंदवी स्वराज्य टिकवण्याचं महान कार्य केलं. त्यामध्ये बहिर्जी नाईक हे फार महत्वाचं व्यक्तिमत्व आहे. ज्यावेळी सुरत लुटायची होती त्यावेळी बहिर्जी नाईक हे सुरतेमध्ये गेले होते आणि पहिल्यांदा सुरतेची पूर्ण खबर घेऊन राजांना ती खबर देण्याचं महान कार्य हे बहिर्जी नाईकांनी केलं. आणि सुरतेमध्ये असा एक व्यापारी होता ज्या व्यापाऱ्याने हिंदू देवदेवतांसाठी मंदिरासाठी आपले दान दिलं होतं आणि तो व्यापारी मरून गेला होता. ही बहिर्जी नाईकांनी ती खबर काढली होती. ज्यावेळी सुरत लुटायची होती त्यावेळी त्या व्यापाऱ्याच्या घराला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले सैन्य लावले होते आणि त्याला सुरक्षा देण्याचं महान कार्य केलं होतं. असा राजा जर कोण होता तो छत्रपती शिवाजी महाराज होते. वेगवेगळ्या वेशामध्ये कधी गारुडी होणार, कधी शाहीर होणार, कधी वेगवेगळी आपली रूपं धारण करून हिंदवी स्वराज्य राखण्याचं महान कार्य करणारा जर व्यक्ती कोण असेल तर त्याचं नाव आहे बहिर्जी नाईक. पन्हाळगडाच्या पायथ्याला एका लढाईमध्ये त्यांना जखम झाली होती त्यानंतर ते जखमेतून बरे न होता ते ज्यावेळी बानुरगड या ठिकाणी आले, त्यावेळी इथंच या जंगलामध्ये हेरगिरी करत असताना त्यांना भाला लागला आणि त्या भाल्याच्या ह्याच्यामध्ये ते जखमी झाले आणि जखमी होऊन याच ठिकाणी ते या जंगलामध्ये धारातीर्थ पडले. आणि ह्या स्वराज्याचा हिरा, ज्या हिऱ्यानं हिंदवी स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, अशा शूरवीर बहिर्जी नाईक, या बहिर्जी नाईकांच्या समाधीवरती आलेलो आहे. की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मावळा आहे, हा मावळा म्हणजे एक अप्रतिम असं व्यक्तिमत्व जर असणारा व्यक्ती म्हणजे बहिर्जी नाईक. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा 6 जून 1674 रोजी राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज बहिर्जी नाईक आणि मदारी मेहतर यांना बघण्याचं कार्य करत होते. आणि हे करत असताना त्यांना ही दोन पात्र कुठे दिसत नव्हती. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज इकडे तिकडे पाहत होते. छत्रपती शिवाजी महाराज बहिर्जी नाईकांना बघण्यासाठी आतुर झाले होते, पण त्यांना बहिर्जी नाईक काही दिसत नव्हते. आणि त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज हे भिकाऱ्यांना दान देण्याचं कार्य करत होते. त्यावेळी त्या भिकाऱ्यांच्या रांगेमध्ये आपला हिंदवी स्वराज्याचा गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक हे बसले होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी त्या व्यक्तीला बघितलं, त्यावेळी त्या क्षणी त्या महाराजांनी त्या बहिर्जी नाईकाला मिठी मारली. आपला हिंदवी स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारा, तसे हिंदवी स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी आपला जीव जोखमीत घालणारा बहिर्जी नाईक, आपल्या जीवाची पर्वा न करता शत्रूच्या गोटात जाऊन तिथली खबरी घेऊन येणारा बहिर्जी नाईक, असा व्यक्ती आपला भीक मागणाऱ्या व्यक्तींच्या ओळीमध्ये बसलेला आहे. हे ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी बघितलं, त्यावेळी आपल्या राजाचे डोळे पाणावले गेलेत. आणि तिथून पुढे बहिर्जी नाईक हा एक हिंदवी स्वराज्याचा गुप्तहेर प्रमुख म्हणून प्रसिद्ध झाला. हे वाक्य बाबासाहेब पुरंदरे यांनी उच्चारलेले वाक्य आहे. अशा महान वीराच्या समाधीवरती आलो. ही समाधी म्हणजे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक, ज्या गुप्तहेरानं तीन छत्रपती बरोबर आपलं कार्य केलं. नंबर 1 छत्रपती शिवाजी महाराज, नंबर 2 छत्रपती संभाजी महाराज आणि नंबर 3 छत्रपती राजाराम महाराज यांच्या कालखंडामध्ये हिंदवी स्वराज्याची गुप्तहेर संघटनेची सर्व कामे या महान वीराने केली. ह्या महान वीराचं नाव आहे बहिर्जी नाईक. बानुरगड या ठिकाणी आहे आणि ही समाधी आपण पाहू शकता. पौराणिक अशी समाधी, जवळजवळ 300-350 वर्षापूर्वीची समाधी आहे. आणि आपल्या राजाचा हा प्रामाणिक मावळा, ज्याचं नाव आहे बहिर्जी नाईक, अशा या बहिर्जी नाईकाला मी वंदन करतो आणि मी माझे दोन शब्द इथंच संपवतो. जय हिंद, जय भारत.